भुजबळांना आम्ही बीड जिल्ह्यात पाय सुद्धा ठेवू देणार नाहीत जोपर्यंत ते आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देऊन येणार नाही. देवेंद्र फडणवीस सरकारने दोन हजार चौदा ते एकोणीसच्या मध्ये सोळा टक्के आरक्षण दिलं होतं. त्या आरक्षणाला भुजबळ आणि काही ओबीसीच्या नेत्यांनी हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात चॅलेंज दिलं होतं आणि ते आरक्षण घालवण्यात त्यांचा वाटा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलंय की हा जी आर मुळे ओबीसीला काही तोटा होत नाही, लॉस होत नाही. तरीही जर ते त्यांचा
आपण जे बॅनरबाजी किंवा काही केलंय ते कुठून आले, काय आलंय हे आम्हाला माहिती, नेमकं काय कारण आहे?
असू द्या ना, माहिती ना, मी सांगतो ना, मी कॉन्ट्रॅक्टर, त्यांना माहिती असलं म्हणजे लपून थोडं अडवणार आहोत, लोकशाही मार्गाने अडवणार आहोत. वेळ प्रसंगी आम्ही गनिमी कावा वापरू. ठीक आहे, आमच्या लाट्या काट्या झेलल्या, पोलीस बळाचा वापर केला, पोलीस संरक्षणात आले, तरीही आम्ही लोकशाही मार्गाने त्यांचा निषेध, त्यांना बीड जिल्ह्यात पाय ठेवण्यापूर्वी मराठ्याच्या रोषाला सामोरं जावं लागतं.
नमस्कार, आपण पाहतात Adarsh polkhol. येत्या सतरा ऑक्टोबर रोजी मंत्री छगन भुजबळ हे बीडमध्ये येत आहे आणि त्याच अनुषंगाने एल्गार मेळावा, ओबीसीचा एल्गार मेळावा पार पडणार आहे. मात्र त्याआधी मराठा सेवक गंगाधरजी काळकुटे यांनी त्यांची सभा उधळून लावेल असं इशारा दिलेला आहे. आपल्यासोबत काळकुटे जे आहेत, नेमकं हा इशारा कशा पद्धतीने असेल, काय सांगा?
मी सभा उधळून लावायचा बोललेलो नाही. मी बोललोय की त्या सभेला भुजबळाला येऊ देणार नाही. आणि सभा उधळायचं मी अगोदर जी सभा होती ना ती कुठं ठेवली होती, छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण, तिथलं बोललो होतो. जर ते तिथं चिखल होत होता, पाऊस होता, एक तर त्या पार्श्वभूमीवरती वेगळी परिस्थिती होती आणि ते येत आहेत तर मराठ्याच्या जी आर ला विरोध करायचा म्हणून त्यावेळेस बोललो होतो. ती मागची बातमी आता लावल्यामुळे थोडासा गोंधळ निर्माण झाला. मी सभा उधळायचं बोललो नाही, पण भुजबळांना आम्ही बीड जिल्ह्यात पाय सुद्धा ठेवू देणार नाहीत जोपर्यंत ते आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देऊन येणार नाही. ते जर मंत्रिपदाची झूल पांघरून इथं येणार असतील, मराठा ओबीसी वाद लावायचा प्रयत्न करणार असतील, ते जर इथं जर येऊन मराठा समाजाचा हैदराबाद घ्यायचा जी आर रद्द करा म्हणणार असतील तर आम्हाला सुद्धा कृतीला प्रतिकृती, ऍक्शनला रिॲक्शन म्हणून आम्हाला तो जी आर वाचवण्यासाठी आम्हाला सुद्धा लोकशाही मार्गाने अधिकार आहे ना, आम्ही सुद्धा त्यांना विरोध करू. लोकशाही आहे, गनिमी कावा, शिवाजी महाराजाचा गनिमी कावा मराठ्यांचा काय असतो दाखवून देऊ. लोकशाहीत अनेक आयुध आहेत विरोध करायचे, आम्ही त्या लोकशाही मार्गाचा वापर करू. त्यांना या सभेला येण्यापासून आम्ही परावृत्त करणार जोपर्यंत ते राजीनामा देऊन येत नाहीत. राजीनामा देऊन आले तर खुशाल या, आमचे काही म्हणणं नाही, ओबीसी बांधवांच्या मेळाव्याला विरोध नाही, त्यांच्या कुठल्या मागण्याला विरोध नाही, पण माझी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसी बांधवांना विनंती आहे, आम्ही मराठा समाजाने कधीही कुठल्याही जातीला काही मिळत असताना विरोध केलेला नाही. आम्ही कधीही कुठल्या जातीला काही देऊ नका म्हणून मोर्चाला प्रति मोर्चा, आंदोलनाला प्रति आंदोलन उभारलं नाही, हे लक्षात घ्या. तथाकथित काही ओबीसीचे म्हणणाऱ्या आणि एक चार दोन जातीचेच नेते असणाऱ्या, भुजबळ असतील, हाके असतील किंवा अन्य काही इथं वाघमारे असतील, असे काही वाचा विरोध हे जाणून बुजून मराठा समाजाला आणि मनोज दादाला टार्गेट करतात.
मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करतात, मग ते पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण असो किंवा पन्नास टक्क्याच्या वरचं. मागचं देवेंद्र फडणवीस सरकारने दोन हजार चौदा ते एकोणीसच्या मध्ये सोळा टक्के आरक्षण दिलं होतं. त्या आरक्षणाला भुजबळ आणि काही ओबीसीच्या नेत्यांनी हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात चॅलेंज दिलं होतं आणि ते आरक्षण घालवण्यात त्यांचा वाटा आहे. आणि म्हणून आज जो संघर्ष उभा राहिलाय मराठा ओबीसी, आणि ते आमचं आरक्षण गेल्यामुळं नाविलाजानं आम्हाला हे आमचं हक्काचं असलेलं, ओबीसीतलं असलेलं, पन्नास टक्क्यातलं असलेलं, कुणबी म्हणून असलेलं आरक्षण ते मागावं लागलं. तो लढा मनोजदादाच्या नेतृत्वाखाली दोन वर्षापासून सुरू झाला. त्या लढ्याला आता यश येतंय. शिंदे समितीने अनेक नोंदी शोधल्या. यांच्या पूर्वीही ज्यांना कुणाला आता आरक्षण मिळालंय ओबीसी मध्ये आणि जे कोण आम्हाला विरोध करताय त्यांच्या अगोदर आम्ही ओबीसीत आहोत. एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरच्या आमच्या नोंदी आहेत, ह्यांच्या तरी नोंदी नाहीत. यांना मंडल आयोगाने किंवा एक जून एक सॉरी एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरने ह्यांना आरक्षण मिळालंय आणि तरीही हे आमच्या जी आरला विरोध करतायत. मग यांचाही जी आर आम्हाला चॅलेंज करता येऊ शकतो, परंतु मराठा समाजानं असं कधी केलं नाही, कधी कुणाला काही देऊ नका म्हटलं नाही. तरीही भुजबळ इथं येऊन मराठ्यांच्या विरोधात गरळ ओकत असताना आमच्यासारखे संवेदनशील मनाचे माणसं शांत बसू शकत नाही. एकीकडे मनोजदादा सांगतात की असं काही नको, आपल्याला कुणाला विरोध करायचा नाही, कुणाच्या सभा उधळायच्या नाही, कुणाच्या येण्याला विरोध करायचा नाही, ते सगळं मान्य करू आम्ही, पण मनोजदादांचा आम्ही भुजबळांच्या बाबतीत ऐकणार नाही. त्याला कारणही तसंच आहे, कारण ते घटनात्मक पदावर आहेत, सरकारचे सगळे लाभ घेतात आणि इथं येणार आणि पुन्हा आमच्या विरोधात बोलणार, मराठा समाजाचा जी आर रद्द करा म्हणणार. मग राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलंय की हा जी आर मुळे ओबीसीला काही तोटा होत नाही, लॉस होत नाही. तरीही जर ते त्यांचं ऐकणार नसतील तर मग त्यांना नैतिकदृष्ट्या त्या मंत्रिमंडळात राहायचा अधिकार आहे का? त्यांच्याच मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांनी काढलेल्या जी आर ला आक्षेप घ्यायचा त्यांना अधिकार आहे का? हे कुठल्या घटनेत बसतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या घटनेप्रमाणे जी शपथ त्यांनी घेतली त्या शपथेचा भंग ते करतायत आणि म्हणून आमचा त्यांना विरोध आहे. म्हणून मंत्रीपद घेऊन इथे येण्याला विरोध आहे. तुम्ही या खुशाल सभा घ्या, मेळावे घ्या, रोज एक आंदोलन करा, आम्ही काही म्हणणार नाहीत, पण अगोदर तुमच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्या.
नक्कीच त्यांच्या काल एका कार्यकर्त्याने आपण जे सभा उधळून लावलं असं बोलला होता, त्यावर टीका करताना म्हणले आहेत की आपण जे बॅनरबाजी किंवा काही केलंय ते कुठून आले, काय आले हे आम्हाला माहिती, नेमकं काय कारण आहे?
असू द्या ना, माहिती ना, मी सांगतो ना, मी कॉन्ट्रॅक्टर, त्यांना माहिती असणं म्हणजे लपून थोडंच ठेवलंय. मी कॉन्ट्रॅक्टर आहे, दहा वर्षाच्या अगोदर पीडब्ल्यूडी ला कामं करत होतो इथं लोकलला, पण आता दहा वर्षापासून मी नॅशनल हायवेला काम करतोय आणि सध्या तिथं गडकरी साहेब आहेत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे गडकरी साहेबाचं काम. आणि त्यात काही काळं बेरं चुकीचं केलं असेल तर आमची चौकशी करा, आमचे काय काळे धंदे असतील समोर आणा. मी तर कधी कुठला गुटखा खात बी नाही, ऐकला नाही, कुठला वाळूचा खडा ऐकला नाही, घेतला नाही. कुठलं दोन नंबरचं काम कुणी केलं असेल तर सांगावं, मी तिथंच राजकीय संन्यास घेईल त्या गोष्टीतून, जर मी कुठलं दोन नंबरचा माझा कुठला व्यवसाय असला तर.
आम्ही सगळे कष्टाने आम्ही काम करणार, टिप्पर पोकलेन चालवून आम्ही नॅशनल हायवेचे कामं अधिकृत करून एक पैसे कमवतो, तेच बॅनरला घातलेत, तेच आम्ही आमच्या बाकीच्या आंदोलनाला दैनंदिन करतो. सगळं दोन वर्षापूर्वी बघा, दोन वर्षापासून जरा कामं बंद आहेत, दोन वर्षाच्या अगोदरचे बघा सगळं त्या माझ्या इन्कम टॅक्सच्या ह्याच्यात आलंय, त्याच्यामुळे लपून काही नाही. परंतु माझ्यावर वैयक्तिक हल्ला केला तर मी भुजबळांना विरोध करणार नाही, किंवा ते बीडला यावा, त्यांची सभा सुरळीत पार पडावा म्हणून त्यांचा हा प्रपंच आहे. माझ्या आडनावाहून बोलले कोण आहे आता मला तर त्या कुठल्या नाव बी घ्यायचं नाही, अरे आडनावाहून बोला, काय टार्गेट करायचं करा. मी आरक्षणाच्या लढ्यापासून हटणार नाही, मी जे योगदान देतोय ते कायमस्वरूपी करत राहणार. तुमच्या असल्या कोले कोई केल्याने आणि बुकुनी भुंकल्याने आमच्यावर आम्हाला फरक पडणार नाही. आणि तुम्ही नैतिकतेच्या गप्पा मारता की तुम्ही तुमच्या समाजाचं काम करा, आम्ही आमच्या समाजाचं काम करू. त्या स्वयंघोषित तथाकथित एका असमतेचा समता परिषद म्हणायचं ना असमता प्र-, प्रस्थापित करायची, अशा नेत्यांनी स्वतः इथल्या नेत्यांनी आत्मपरीक्षण करावं. तुम्ही पन्नास टक्क्याच्या वरच्या आरक्षणात सुद्धा विरोध केलाय, तुमच्या नेत्यांनी सुद्धा विरोध केलाय. त्यावेळेस तर मराठा ओबीसी वाद नव्हता, तरी तुम्ही धक्का लागे बुक्का आंदोलन केलंय. तुम्ही कधी शिवाजी महाराज संभाजी महाराजचा फोटो तुमच्या बॅनरवर टाकला नाही. तुम्हाला नैतिक अधिकार आहे का छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावर मेळावा घ्यायचा? याचं तुम्ही आत्मपरीक्षण करा. आणि तुम्ही जे हे जे बीज पेरलेत ना, याच्यामुळेच मराठा ओबीसी संघर्ष निर्माण झालाय. तुम्ही इथल्याने आणि तुमच्या नेत्यांनी जाणून बुजून मराठा ओबीसी वाद निर्माण करून तुम्हाला ओबीसीचा नेता म्हणून सरकारकडून काहीतरी अधिकच पदरात पाडून घेण्यासाठी, मंत्रिमंडळ टिकवण्यासाठी आणि आणखी काही सगळ्या समाजाला, देशाला, सगळ्या पक्षाला दाखवायचे की ओबीसी नेता मीच, असं करण्यासाठी भुजबळांची ही फडफड आहे. आणि त्यातून ते मराठा समाजाला टार्गेट करते, आमचा जी आर रद्द करा म्हणते. जर त्यांना जी आर रद्द करा म्हणायचा अधिकार असेल तर त्या राज्याचे मंत्री म्हणून त्यांना अडवण्याचा सुद्धा अधिकार आम्हाला घटनेने दिलाय आणि आम्ही त्यांना अडवणार आहोत, लोकशाही मार्गाने अडवणार आहोत. वेळ प्रसंगी आम्ही गनिमी कावा वापरू. ठीक आहे, आमच्या लाट्या काट्या झेलल्या, पोलीस बळाचा वापर केला, पोलीस संरक्षणात आले, तरीही आम्ही लोकशाही मार्गाने त्यांचा निषेध करणार आहोत. त्यांना बीड जिल्ह्यात पाय ठेवण्यापूर्वी मराठ्याच्या रोषाला सामोरं जावं लागणार आहे, एवढं मात्र नक्की.
नक्कीच आपण पत्रकार परिषद घेऊन त्यांच्यावर आरोप केलेले, त्यात तुम्ही जे तुमच्यावर बोलले त्यांच्यावर देखील बोललात, त्यांनी जे केलंय शिवभोजन असो किंवा किंवा इतर काय असो, त्याबद्दल काय सांगाल?
हा ना, मी सांगतो ना, माझे जुने काळे धंदे बाहेर काढा म्हणजे काळे धंदे म्हणजे काय, मी त्यावेळेस कॉन्ट्रॅक्टर होतो, फक्त पीडब्ल्यू ला करीत होतो, त्यांचा तवा मंत्री ह्यांचाच नेता होता, तवा अधिकारी आमच्याकडून सगळ्या बाकी कॉन्ट्रॅक्टर जसे काही प्रक्रिया करते, टक्केवारी हे ते काय टोल फिल द्यावा लागतो, आम्ही बी द्यायचो, त्यातला वाटा ह्यांच्या बी नेत्याला मिळालाय ना. मग आम्ही काय त्यात काय काळे धंदे आहेत का? आणि काळे असले तर तुमच्याच नेत्यांनी तुमच्याच खात्यात हे केलंय. त्यांनी सांगावं किती ओबीसीच्या बाकी अठरा पगड जातीतल्या ज्या जे सामान्य बांधव आहे किंवा तीनशे चारशे जातीत ओबीसीतल्या, त्यातल्या किती लोकांना त्यावेळेस गुत्तेदारीचे कामं दिले, किती लोकांना घटनेचे पद दिले, खासदार आमदार किती बाकीच्या जातीला दिले, त्यांनी सांगावं ना, आणि मग आमच्यावर आरोप करावा.
आम्हाला म्हणायचं तुम्ही बॅनरला पैसे कुठून आणता, काय धंदेत करता, तुमचं काय, तुम्ही स्वतः आधी झाला ना शिवभोजन शिवाजी महाराजांच्या नावाने थाळी, अहो त्या खा-, थाळीतलं अन्न गोरगरिबासाठी दिले सरकारने, चांगली योजना काढली तुमच्या मंत्र्याच्या आधीच्या मंत्र्याची, तुम्ही उगा आत्ता अचानक येऊन तिथं घुसलात. ज्या कोणी ती केली ते त्याचा उद्देश होता शिवाजी महाराजांच्या नावाने ती भोजन थाळीचं नाव दिल्यानंतर त्यात कुणी अपहार करणार नाही, चुकीचं करणार नाही, पण तुम्हाला लाज वाटली पाहिजे. अहो जनाची नाही तर मनाची लाज वाटू द्या. शिवभोजन थाळीतलं गोरगरीबच्या तोंडातलं जाणारं अन्न जर तुम्ही खात असाल तर तुम्हाला त्याचा नैतिक अधिकार आहे का? त्याचं पाप कोण फेडणार आहे? आत्मपरीक्षण करा. आणि जर तुम्ही हा विचार केला ना तुम्हाला रात्रभर झोप येणार नाही आज. अशा पद्धतीने तुम्ही गोरगरिबाच्या तोंडात जाणारं अन्न कागदोपत्री दाखवता, कागदोपत्री सर्व करून खाता, लाज वाटली पाहिजे तुम्हाला या गोष्टीची. आणि तुम्ही आम्हाला काय धंदे करा म्हणता? माझा कुठला दोन नंबरचा धंदा नाही, माझा कुठलं चुकीचं काय नाही. जे असं तर समोर येऊन सांगावं, माझी समोरासमोर तयारी, पत्रकारांच्या समोर तयारी किंवा अन्य कुठल्या एजन्सीच्या समोर चौकशी करायची ते करा. पण तुमच्यासारखं कुठला स्वतःच्या हॉटेलसाठी नॅशनल हायवेचा उगाच एक डिवायडर करण्यासाठी आणि त्या डिवायडरमुळे किती जणांचे प्राण गेले, त्या प्राणाचं पाप कुणाला लागणार आहे? निरापराध अनेक जीव गेले, त्या जीवांचं त्याला जबाबदार असणाऱ्या, त्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्याला पाप लागणार आहे. आणि त्या पापाचे धनी कोण आहेत याचं सुद्धा आत्मचिंतन करा. जे कोण असतील त्याला नक्की त्यांना त्याचं त्याचं अंतर्मन सांगितल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आणि गोरगरिबाचा गहू तांदूळ राशनवर जाणारा, सर्वसामान्य माणसाला खायला जाणारा, त्यात कुणी कुणी काय काय अर्थपूर्ण व्यवहार केले, कुठं जातो हे आम्हाला सांगायला लावू नका. आम्हाला आरक्षणाचा लढाई, आमची आरक्षणाचीच लढाई राहू द्यायची. आम्हाला व्यक्तिगत पातळीपर्यंत न्यायची नव्हती आणि आम्ही नेणारही नाही. पण तुम्हाला जर खुमखुमी असेल तर जशास तसं उत्तर द्यायला आमची तयारी आहे. आणि आम्ही तुम्ही आमचं काय असेल ते काढा, आम्ही सुद्धा तयार आहे. आम्ही त्यानंतर आम्ही आमचं काढू, आम्ही तुमचं काढू, काय आहे ते आमचं काढा. काय आम्ही दोन नंबर नाही, आम्ही चुकीचं नाही, आम्ही कुठलं काय करीत नाही, आम्ही आमचे कामं करतो नॅशनल हायवेचे, त्याच्यावर हे करतो. त्याच्यामुळे जाहीर आव्हान आहे माझं, कवा बसायचंय, कुठं बसायचंय किंवा कुठल्या यंत्रणेसमोर सांगा, माझी चौकशी लावा, आम्ही तयार आहे. पण या वैयक्तिक हल्ल्यामुळे आमचा आरक्षणाचा लढा थांबणार नाही. मनोज दादाला जी साथ मी देतोय ते साथ सोडणार नाही आणि मराठा समाजाचं काम करणं सुद्धा सोडणार नाही. तुम्हाला वाटतं का मनोज दादाचे बॅनर लागू नयेत? तुमचा बॅनरचा सांगण्याचा उद्देश म्हणजे एका गोरगरिबाच्या मराठ्याच्या पोराचं बॅनर लागू नये हे तुमच्या जर मनात असेल, फक्त तुमचेच बॅनर आम्ही बघायचे का? भ्रष्टाचाराने काळवंडलेले चेहरे तुमचे बघण्यापेक्षा गोरगरीब सर्वसामान्य मराठ्याच्या पोराचे बॅनर आम्ही लावले, त्याचा अभिमान आहे आम्हाला. आम्ही अजिबात चुकीचं काही केलेलं नाही. पण ते जर गोष्ट तुमच्या डोक्यात खुपत असेल तर तो तुमच्या बुद्धीचा भाग आहे. त्याच्यामुळं ध्यानात ठेवा, एक बोट आमच्याकडे करतात, उरलेले तीन चार बोट तुमच्याकडे होते. जशास तसं उत्तर आम्हाला देता येतं.
सभा उधळायची ना तर आम्ही ती भाषा केली नव्हती, पण भुजबळ तिथं येतेत ना तर त्यांना येऊ देणार नाही. आणि वेळ प्रसंगी सभेत आले तर भुजबळाचं भाषणच्या टायमाला सुद्धा आम्ही काही करू शकतो. पण तत्पूर्वी त्यांनी येण्याच्या आधीच त्यांना सांगायला आमलं, या तुम्ही सभा घ्या, पण त्याच्या आधी तुम्ही राजीनामा देऊन या. आणि जर नसला राजीनामा द्यायचा, म्हणा धनगर समाजाला एसटीतलं आरक्षण द्या, म्हणा तुम्ही बंजारा समाजाच्या एसटीतल्या आरक्षणाला पाठिंबा आहे, म्हणा तुम्ही माळी समाजाला वंजारी समाजाला निधी द्या. दलित समाजाच्या अनेक समस्या आहेत, मुस्लिम समाजाच्या समस्या आहेत, ब्राह्मण समाजाच्या समस्या आहेत, त्याच्यावरही बोला ना. परंतु तुम्ही ते बोलणार नाही. फक्त तुम्ही येणार, मराठा समाजाविषयी गरळ वाकणार, मराठा समाजाला सरकारनं दिला जी आर रद्द करणार म्हणणार आणि यातून तुम्ही ओबीसी बांधवांची, सर्वसामान्य बांधवांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करणार आणि त्यातून मराठा आणि ओबीसी वाद लावून या जिल्ह्यातलं वातावरण पुन्हा तुम्ही अशांत करण्याचा प्रयत्न कराल. आणि हे होऊ नये म्हणून तुम्हाला आम्ही बीड जिल्ह्यात पाय ठेवू देणार नाही. त्यासाठी गनिमी काव्यानं लोकशाहीतले सगळे अस्त्र ते वापरून आम्ही तुम्हाला कडाडून विरोध करणार.
नक्कीच आता बीडमध्ये छगन भुजबळ येणार आणि मी त्यांना अडवणार असा त्यांचा ठाम विश्वास आहे. राहुल गायके सर, बीड.